दयानंद कलाबके दलातर्फे जी दर वर्ष वर्ल्ड टुरिझम डे सेलिब्रेट आम्ही करतात सत्तावीस सप्टेंबर या दिसा आणि वर्ल्ड टुरिझम डे हो या फावटी अकरावं वर्ल्ड टुरिझम फाटी दहा वर्ष आम्ही हो सेलिब्रेट करतात आणि त्याची डिटेल माहिती जी असा ते आमचे कबराल सर जे उतरेचे मनीस आमदार जण असत सर तुम्ही थोडक्यात ही माहिती दिली लागेल दयानंद कला केंद्र जो एक संस्था आम्ही सावटे व्यक्ती वाचा आणि पन्नास वर्सा कम्प्लीट क्लबीस बड़े दिता कि हेरिटेज कल्चर सामभपे काम करता करता आज बंटी बाब आजाद सब सुभाष बाब हम जे मेम्बर्स सबसे आसा तथर एक लक्षण हाड़पा कि वर्ल्ड टूरिजम डे वह कित हम चेरमेन सी गोवा टूरिज्म कॉर्पोरे चालू के गोष्ट गोष्टी हे वार वर्ल्ड टूरिजम हाड़ा हंगा खुपशे टुरिस्ट करता योपन करतात दूधसागर अशे खुबशे आमचे कदंबा टेम्पल बॉटेनिकल गार्डन आणि नंदालेकड जाल्ले आमचे मतदार असे खुबशे टुरिस्ट स्पॉट असा आणि हे ते करता आणि करता तेव्हा इव्हेंट असे करता की खूपशे इव्हेंट करून लोकांमध्ये वर्ल्ड वो टुरिझम डे आणि करपाचो प्रयत्न करता वर्ल्ड वो टुरिझम डेसा जो प्रोग्राम जो त्यांनी दवरला एक पोलीस सुवाते जर कल्चरल प्रोग्राम जे आमचे ड्रॉइंग कॉम्पिटिशन ते सिटीएन हायस्कुलात द्या भरग्यांशन हे बिलो स्कुलात दुपार ऑन ट्वेंटी फर्स्ट मॉर्निंग म्हणजे प्रायज मागीर सत्तावीस तारखे देतले एकवीस तारखेन भुरग्यांक अंडर ड्रॉइंग कॉम्पिटिशन हाय स्कूल तसेच गोवा बाल भजन कॉम्पिटिशन हायस्कूल हे पुरुषमरु देवस्थाना ही दलेले असा हॉलात आणि प्राईज मनी बरे दौर त्यांनी पाच हजार फस्ट प्रायज चार हजार तीन हजार असे करून आम्ही एक हजार आणि बाकीच्या गोष्टी दौरल पण मेन मुद्दा जो आता व्हो सत्तावीस तारखे सकाळी साडे नवांत रवीन भवनात जातो वर्ल्ड ट्स डेयाच्या निमित्तानं आम्ही हे करता तिथून भितर ऑल गोवा डान्स कॉम्पिटिशन क्विज कॉम्पिटिशन इको फ्रेंडली गणेश रंगोली कॉम्पिटिशन कोकोनट बेंटिंग कॉम्पिटिशन इनक्रेबल इंडियाच्या एंटायर त्यांना हिर एक्झिबिशन असतं आणि ऑल गोवा फुगडी कॉम्पिटिशन दनपर जातले करून ते आमचे हेरिटेज प्रिजर्व करत या भागात दयानंद कला केंद्र पन्नास वर्षा प्लस क्लब जो स्थापन केलेला दयानंद बाब बांदोडकरांनी त्यांना वर्षातल्या काढून शंभर रुपयाच्या शंभर रुपया आताचे खूप पैसे हे हा किती म्हणतात की कोणी तरी चालू करून दिलो आणि महाराष्ट्रात गोव्यात खूप कमी असलेले क्लब जे कंटिन्युअसली ऍक्टिव्हिटी करतात त्यांच्या सगळ्यांना खबर हा चंदनी फेस्टिवल जर करतात एक पर्याय फेस्टिवल जर करतात पंधरा दिवसाचे तिथून भीतर सगळे गोष्टी जातात तो आज तिथून भीतर हेलिस्टेशन प्रोग्राम असलेले जे गणेश आयडल जे केपे सांगे धारबंदा तालुका भीतर जे गणपतीची मूर्ती आजूच आमची चौथ झालेली असा आणि ते मूर्ती स्थापना करपाक जे इको फ्रेंडली मुडन प्लास्टर ऑफ पॅरिस घालनासतना जे मातयेन करता आमची आमची मा, भूमीची मातयेन करता त्यांना ते बलिश्चित करतले आणि हे सगळे करता त्यांना मागे एक जुवारी लिवन गोल्ड सरफर विजिट फ्रॉम सावड्डे टू पेनजीन असे करपाची इच्छा त्यांची असा आणि हा त्यांना ऑल द बेस्ट म्हणता आणि म्हणता त्यांना इतकेच मागता की लोकांनी पार्टिसिपेट जावचे लोकांनी येऊचे या वाटाचे किंवा क्लबाक जर खरी एनकरेजमेंट जाय पैसे नका ते स्वतः करण्याचा प्रयत्न करता आणि त्यांनी मेंबर बरे ऍक्टिव्ह असतात आणि त्याच्या खात्री लोकांनी येऊन त्यांना त्याची उर्बा वाढायची भुरग्यांनी पार्टिसिपेट जावचे असे करून हा तुमच्या माध्यमातल्या सगळ्यांना पुर पुरवण्याचा प्रयत्न करता विश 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 ऑल द बेस्ट टू दैनंद कला मनी मी घुमट आरती कॉम्पिटिशन आठ हजार स हजार चार हजार मागी गोवा डान्स कॉम्पिटिशन पाच हजार असे करून प्राइज मनी ऑल गोवा फुगडी कॉम्पिटिशन आठ हजार असे करून था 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 प्राइज मनी खूप दवरलेले असा आणि हे करता त्यांना कोणाक कमी करणार पण लोकांनी पार्टिसिपेट जाऊ आणि पार्टिसिपेट सोड लोकांनी पोवपाक येऊ आमचं कल्चरल आणि स्पेशली दप्पे ब्रिंग आड बद्दल एकदा जाऊन पडता की मुर्गीHttpContext मोबाइल जो इदा आणि घराकडे बसून पेरेंट मागे इवन जो पा ती जो आला त्यांच्या आधी मोबाइल इदा आणि त्यांना जो म्हणता तो असे ना जाता त्यांच्या बाबा आमचो पारंपारिक जो दालो पगडी आणि हे सगळे जे कल्चरल इव्हेंट पेरेंटाला आता खूप कमी नवा दिसतो तो गाना कला केंद्र वा इव्हेंट करता त्यांनी पेरेंटानी आपलें जे मुर्गियां दान मुर्गियां दहा वर्षाचे आठ वर्षांसाठी कॉम्पिटिशन भाग घेऊन पण वर्षांनी त्यांनी येऊन हा दर्शन करचे अशी विनंती करतात तुमच्या मनात थँक्यू